MIDC police station हद्दीतील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6वर शिवर परिसर येथे भरधाव वेगाने येणाऱ्या चारचाकी वाहनाने एका 53 वर्षीय वृद्ध महिलेला जबर धडक दिल्याने तिचा या अपघातात जागीच मृत्यू झाला. अपघात घडताच वाहन चालक वाहन घेऊन घटनास्थळावरून पसार झाला. शिवर परिसरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 येथे भरधाव येणाऱ्या चारचाकी वाहनाने एका 53 वर्ष वृद्ध महिलेला जबर धडक दिल्याची घटना काल रात्री 7 वाजताच्या दरम्यान घडली. ही घटना घडल्यानंतर चारचाकी चालक त्याचे वाहन घेऊन पसार झाल्याची माहिती स्थानिकांकडून आली आहे. या अपघातात महिलेचा मृत्यू झाला असून ही महिला MIDCमध्ये हातमजुरी करून रात्री घरी परत जात असताना ही दुर्दैवी घटना घडली. गोदावरी गोपनारायण, वय अंदाजे 53 वर्ष असे महिलेचे नाव असून महिला शिवर येथील रहिवासी आहे. या अपघाताच्या घटनेची माहिती मिळताच MIDC police station यांनी घटनास्थळ गाठले. घटनास्थळावर मोठ्या प्रमाणात स्थानिक नागरिकांची गर्दी झाली होती. मृतक वृद्ध महिलेला शासकीय रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठवले असून अधिक तपास MIDC police करीत आहेत.